लबाड लांडगा आला टोपी घालून, फुलांचा गुच्छ घेऊन चालला मळून. सांग सगळ्यांना मोठं गुपित, मेंढीशी लग्न करणार निश्चित. सगळे म्हणतात, खरंच का रे लांडगा? कोंबडी आली, म्हणाली चिडून, तुझ्या नजरेत आहे खोट लपून. सिंह गरजला, थांब जरासा, तुझे हे नाटक उघड होईल सारा. हसना जंगलात खसखसाट. मेंढी आली, ती होती चणाक्ष, म्हणाली माझं मन नाही फाट. उघडला मुखवटा, धक्काच बसला, लबाड लांडगा बिनधास्त सापडला. सगळं जंगल हसून लोट पोट, लबाडाचं नाटक झालं खोट. माफ मागून तो पळाला रडत. खरं प्रेम हवं, नको खोट जगत. प्रेम असो खरं, फसवणूक नको. खोट बोलणं मग चालत नाही बघ. सत्य बोल तर मैत्री मिळते, लबाडी केली तर शिक्षा मिळते.